ओरड ओरड ओरड. हा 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 हा. अजून कसं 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 सांग की येड आलंय ना अंगात, येड आलंय ना? चाव चाव, ओरड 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 ओरड, चावणार आहे आता, ओरड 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 ओरड, चावणारच आहे आता तुला मी. ओरड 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 ओरड. कसं ओरडायचं? नाटकं नाटकं, विनाकारांची नाटकं. हा हा, काय होतंय काय होतंय काय होतंय काय होतंय काय होतंय? येड आलंय अंगात? हा, विनाकारांचं रडायला अंगात येड आलंय? आलंय का येड? येड आलंय? काय झालं तुला रडायला? रडायला काय झालं ते सांग. काय झालं रडायला? रडायला काय झालं ते सांग, पटकन सांग. काय झालं? कोण काय बोललं तुला रडायला? इकडं बघ. मग विनाकारण रडते? येड आलं? येड आलं? नाही सोडणार तुला. तू दादाची खोडी काढायला चालले ना, तो अभ्यास करतोय. तर बघा दक्ष अभ्यास करायला लागलाय आणि त्याची खोडी काढायला जायला लागली. ते बघा तिकडे बसलाय अभ्यास करत. आणि कशी ही पोरगी ना त्याची खोडी काढते. हा, त्याची वही घे, कुठं काय घे. घेणार का? घेणार का दादाची वही? घेणार? घेणार का दादाची वही? हा, सोड. दादाची वही घेणार? हा, घेणार? आला अंगात, आला अंगात. स्वरा, तू मम्मीसारखा ड्रेस घातला. बघू बघू बघू, टॉप बघू. वाव, टॉप लय सुंदर आहे ग तुझा. लय हिरोईन दिसते, अप्सरा. केस कशी केलेत? केस नीट कर, केस नीट कर. अप्सरावानी दिसते. हा बघ कशी नीट करते. हा, कशी नीट करते. आणि लिपस्टिक, लिपस्टिक दाखव. लिपस्टिक असं करून दाखव सगळ्यांना. <laughs> कसं करून दाखव. काजळ, काजळ दाखव.
आता काच सपलं.
हा, डोळ्यात दाखव ना काजळ, असं डोळं मोठं करून दाखव. <laughs> टिकली दाखव, टिकली टिकली.
टिकली नाही टिकली.
असे असे हात लावून दाखव, असे हात लावून, अशी अशी इथं कपाळावर हात लावून दाखव टिकली. आणि काजळ दाखव, काजळ डोळ्यातलं. <laughs> लिपस्टिक दाखव, लिपस्टिक.
लिपस्टिक.
हां, लिपस्टिक कसं दाखवायचं? दात नाही दाखवायचे, लिपस्टिक दाखवायचंय. लिपस्टिक दाखव, दाखव. तसं नाही दाखवायचं. लिपस्टिक, लिपस्टिक असं. <laughs> हे का बस.
केस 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 कशी करायची?
अशी.
अशी?
हा.
हा.
अशी दात.
अशी. आणि दक्षला काय म्हणायचं?
दादा.
दादा. हा, दादाच म्हणायचं. आणि त्याची वही घ्यायला जाणार आता?
हा.
हा हा, तर मग हा. हा तर मग हा घे. जाणार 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 दादाची वही घ्यायला जाणार? जाणार का? जाणार?
नाही.
हा, आणि रडणार का अजिबात? विनाकारणचा कालवा करणार?
नाही नाही नाही.
हा, कालवा केला तर मम्मी काय करणार माहितीये का? अशी चावणार, अशी चावणार. चाव मग. सॉरी बोल. इकडे बघून बोल सगळ्यांना. इकडं सॉरी बोल.
सॉरी.
मला बोल सॉरी. इकडं बघ माझ्याकडं.
सॉरी.
बोल, परत नाही असं करणार.
पण नाही करणार असं.
आणि म्हण परत आगाव विनाकारण परत रडणार नाही म्हण.
विनाकारण नाही रडणार.
दादाला नाही दमवणार म्हण.
दादा नाही दमवणार.
दादाची वही नाही खेचणार.
दादाची वही नाही खेचणार.
दादाचा टेबल नाही खेचणार.
दादाचं टेबल नाही.
आणि अजून अजून हाय कर सगळ्यांना.
हाय.
झोपलोय मम्मी आणि मम्मी.
मी आणि मम्मी झोपलोय.
दक्षूला अभ्यास करायला लावलाय आणि आम्ही मायालेकी झोपलोय.
दक्षाला अभ्यास का दादा अभ्यास काय लावले आणि आम्ही झोपलोय.
हा, आगाऊपणा केला ना मन मी आगाऊपणा केला है ना? रडायला लागली. व्हिडिओ केल्यावर कशी गप्प बसली? बसली का नाही गप्प? हा, आधी कशी भोंगा पसरवत होती ना बरं का? लय रडत होती हा का, लय रडत होती. जसा व्हिडिओ चालू केला का नाही तसं मामा व्हिडिओ बघतोय ना म्हणून गप्प बसली. मामाला सांगणार आहे गाडीला बसायला. मामाला नुसता व्हिडिओ बघू तिचा रडलेला. येतोयच मामा उद्या. नको काय नाही. हा? कशी रडते? कशी कसं दाखवते स्वरा दादा? स्वरा दादा कसं दाखवते? कशी रडते तू?
असं म्हणतो या.
कशी तू तू कशी रडते? तू तू कशी रडते? कशी रडते?
काय माहित.
काय माहित? डोळं का असं मोठं करायला लागले? हा, डोळं का मोठं करायला लागले?
पप्पा पप्पा ओरडासाठी.
पप्पा ओरडासाठी? पप्पा पण बघणार आहे व्हिडिओ.
ना.
बघ कसं मग आल्यावर फोडतोय तुला.
नाही.
हा, तू आज काय काय खाल्लं तर पप्पा सोबत गेल्यावर?
कुरकुरा.
किती खाल्लं? दोन. मग तुला काय वाटलं नाही? दादासाठी का ठेवलं नाही तू एक?
दादा नव्हता डंपरवर.
दादा डंपरवर नव्हता तर मग दादासाठी एक ठेवायचं होतं ना तू घरी आल्यावर खायला.
पप्पान खोलून दिलं.
खोलून दिलं? दोन्ही खोलून दिलं बाई पप्पा ना?
हो.
मग तू सांगितलं नाही पप्पाला एक ठेवा म्हणून दादासाठी?
हा, तू पप्पाला काय सांगितलं नाही दादासाठी एक ठेवा म्हणून?
काय माहित.
काय माहित?
हा.
हा, तुझं तोंड लय ना चालायला लागले ग.
आता बांगड्या.
तुला लय बाहेरचं कुरकुरा असलं का खाऊ वाटते. जेवण जाते का तसं घरातलं?
नाही.
नाही ना? लाज वाटते का बोलायला?
चुकू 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 चुकू.
काय चुकू चुकू? असं चुकू चुकू असतं? कसं असतं चुकू चुकू?
असं असं.
चुकू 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 चुकू.
चुकू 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 चुकू
कोण करतं असं चुकू चुकू?
मी.
तू कोणाला घेऊन करणार आहे चुकू चुकू?
दादाला.
दादाला?
हा.
अरे वा, दादा बसतोय का तुझ्या मांडीवर तेवढ्यात?
बोला.
हा, दादाने तुला घेतलं पाहिजे.
चुकू चुकू कान.
चुकू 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 चुकू. ग बस, अभ्यास कर. का व्हिडिओ करू मॅडमला दाखवायला? करू का व्हिडिओ? हा, मग दक्षूची मॅडम व्हिडिओ बघणार, दाखवू का? करू मग? तुझा अजून 7 काढून झालं नाही.
मम्मा शिवा या मम्मा.
पटकन काढ. त्याला बोल स्वरागा लवकर काढ म्हणून.
लवकर काय.
कर म्हण चांगला अभ्यास.
चांगला बस काय.
नाही उद्या मॅडमला नाव सांगणार आहे म्हण.
उठा ना, मॅडम नाव सांगणार आहे.
आगाऊपणा करू नको मग. उद्या सकाळी लवकर शाळा आहे. आता काढून घे, रात्री लवकर झोपायचंय.
अगं पण नको ना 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 ना.
कसं कसं कसं? हा? येड आलंय का अंगात? येड आलंय का? हा, येड आलंय. 4 वाजले आता. आता दक्ष, पाऊस थांबला का रे?
चार पाच वाजल्या.
बाहेर पडायचा पाऊस थांबला का? थांबला का? चला,
ये जा करते पाऊस, ये जा ये जा.
4 सव्वा 4 झाले. चहा करून पितो आता.
नका नका.
बाय बाय सगळ्यांना.
चहा करू. Bye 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 bye.
स्वरा, बास करू video? video बास करू? तू अजून नाटकं करणार आहेस?
नको.
नाही, नाटकं करत असशील तर अजून सांग, मामाला दाखवायचा आहे व्हिडिओ.
Bye bye. Bye bye.
थांब की, नाटकं करणार आहेस? करणार असशील तर सांग लागलेच, मामाला व्हिडिओ दाखवायचा आहे.
काय?
व्हिडिओ.
ना.
हां, मामा बघणार आहे, पप्पा बघणार आहे. मग मामा रात्री गाडीला बसणार लगेच.
ना ना.
नको येऊ दे मामा आपल्याकडं.
नको.
येऊ दे ना.
मामा माझं नाव काय?
तुला मामा आवडतोय ना? हां,
नाही.
नाही आवडत का?
नाही.
तू परवा म्हणली ना तुला मामा आवडतो.
नाही.
हां, मग कोण आवडतं तुला? तुला कोण आवडतं?
Mummy papa.
आणि मामा नाही आवडत? आणि मावशी आवडते का?
नाही.
चकू मावशी? चकू मावशी आवडते? ममता मावशी आवडते का?
नाही.
ती पण नाही आवडत का?
नाही. असंच.
असंच म्हणजे काय माहित? म्हणजे ती मावशी आहे ना तुझी, आवडत नाही तुला?
कोणाची ग?
तुझी मावशी आहे ती, मोठी मावशी आहे ममता मावशी.
ना ना ना.
नो नो.
ना.
आवडते का तुला ममता मावशी?
ना.
छकू मावशी आवडते?
हा हा.
का छकू मावशी पण नाही आवडायला पाहिजे मग?
आजी पण आवडते, मावशी पण आवडते.
आणि मामा?
मामा नाही आवडलं.
का नाही आवडत मामा? मामी आवडते?
हा हा.
हा, आपली मामी आवडते? मामी का आवडते, मामा नाही आवडत तर? हा, मामा आवडत नाही तर मामी कशी आवडते?
असं.
हा.
असं.
असंच म्हणजे खरं मामीला तू आवडत नाही मग जा. तुला मामा आवडत नाही ना, मग मामीला पण तू आवडत नाहीस.
आवडतं.
मामीला तू आवडते? नाही आवडत. तुला मामा आवडत नाही ना, मग मामीला पण तू नाही आवडत.
आवडतं.
नाही आवडत.
आवडती.
तू मामीला काय बोलतेस?
काय?
मामीचं नाव काय आपल्या?
मामी.
मामीचं नाव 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 काय?
मामी.
स्वप्नजा मामी.
स्वप्नाची मामी.
काय नाव आहे?
स्वप्नाची मामी.
काय आहे?
स्वप्नाची मामी.
स्वप्नाची मामी. स्वप्नाची मामी नाही ग, स्वप्नजा मामी बोल.
क्या? स्वप्नाची मामी.
स्वप्नाची मामी नाही, स्वप्नजा मामी.
स्वप्नाची मामी.
आणि चकू मावशीचं नाव काय? चकुली. चकुली मावशी.
चुकली.
काय नाव आहे तिचं?
चुकली मावशी.
चकुली मावशी. आणि तिचं नाव कशिश आहे ग, कशिश. काय नाव आहे?
मावशीचं नाव किया.
कशिश आहे. काय आहे? कशिश.
कशीच.
कशिश.
कशीश.
कशिश.
कशीश.
आणि मामाचं नाव काय माहिती आहे का? क्षितिज.
काय?
मामाचं नाव क्षितिज. काय आहे?
शिशिज.
शिशिज नाही ग, क्षितिज.
शिजता.
क्षितिज.
येत नाही तसलं मामाला.
येते की.
मामा.
मामा आवडत पण नाही, मामाचं नाव पण येत नाही. बोल, क्षितिज मामा.
क्षितिज मामा.
क्षितिज मामा.
क्षितिज मामा.
आजीचं नाव काय?
आजी.
शुभांगी आजी.
किया.
शुभांगी आजी.
किया.
शुभांगी
आजी.
पूर्ण नाव सांग की.
कोणाचं ग?
आजीचं काय नाव आहे?
शिदांगी.
शिदांगी नाही ग, शुभांगी आजी.
शुभांगी आजी. आई, तू बोल नकोस की.
आपल्या दक्षाचं नाव काय? दक्षाचं?
दादा.
दात्याचं नाव काय ग? त्याला तू दादा बोलते, त्याचं नाव काय आहे?
मी
त्याचं नाव काय? त्याला मम्मी काय म्हणते?
दक्ष. दक्ष.
आणि पप्पाचं नाव काय आहे?
सागर. सागर. सागर.
सागर बोलली तू पप्पाला? आता पप्पाला नावच सांगणार आहे, थांब. नाही, नावच सांगणार आहे, थांब. मग काय नाव आहे पप्पाचं?
पप्पा. सागर. पप्पा.
मम्मीचं नाव काय मम्मीचं?
देवी.
देवी म्हणते आता. झपाट झपाटच देते, थांब आता, झपाटच देते तुला लावून. काय म्हणती? हा, झपाटच देऊ लावून. काढ चादर.
Mummy, mummy, mummy.
Mummy, mummy. कोणाची मम्मी?
आई, आई, आई.
कोणाची, कोणाची, कोणाची आई आहे? कोणाची आई आहे मी? कोणाची आई आहे?
दोघांची आई.
कोणत्या दोघांची?
आमच्या दोघांची.
तुझी नाही.
माझी म्हण.
नाही नाही, मी फक्त दक्ष दादाची आई आहे, स्वराची नाही आहे मी, स्वराची नाही आहे.
ना, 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 माझी
तुझी पण आहे, तुझी पण आहे. मग पादे एक, चल लवकर.
अगं अगं, तो दोन्ही की. अगं अगं, मजा करतेस का?
बरं, डोळा बंद कर, डोळा बंद कर आणि दीपा पादे, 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 दीपा. अव्वा स्वरा, आगाऊपणा लय करते ग. हा, लय आगाऊपणा.
गला कसली बी असते तुला.
गुदगुल्या करू? हा, चला, दादा पण अभ्यास करू ना, आपल्याकडेच लक्ष देतोय. चला तर मग, आता संध्याकाळ झाली, संध्याकाळचे 4, 4:15 झाले आणि आता आम्ही चहा करून पितो मस्तपैकी तिघ जण, आहे ना?
मस्त चहा.
मस्तपैकी आता आम्ही चहा आणि बिस्किट खातो. काय खातो स्वरा? चहा आणि बिस्किट.
चहा आणि बिस्किट.
चहा आणि बिस्किट.
चहा आणि बिस्किट. चहा आणि बिस्किट.
चहा आणि बिस्किट.
चहा आणि बिस्किट.
पप्पाला नाय.
पप्पाला
स्वरा, पप्पा व्हिडिओ बघितल्यावर काय म्हणाल? आपण हळूच चहा बिस्किट खातो ना? पप्पाला नाही चहा, आम्ही चहा बिस्किट खाणार. पप्पाला चहा नाही, पप्पाला चहा नाही, पप्पाला चहा नाही.
पप्पा चहा नाही, पप्पा चहा नाही.
आ केस दक्ष. पप्पाला चहा नाही, पप्पाला चहा नाही.
पप्पाला चहा नाही, पप्पा चहा नाही.
पप्पाला चहा नाही द्यायचा स्वरा?
नाही.
नाही, आपणच प्यायचा. पप्पाला का नाही द्यायचा?
पप्पाला चहा नाही.
अरे दक्ष, केस.
पप्पाला चहा नाही.
पडशील माझ्या तोंडावर तसाच वर्ण. चला तर मग सगळ्यांना आता बाय बाय. बाय बाय कर दक्ष. दक्ष.
Bye bye bye.
Bye bye.
Bye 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 bye
Bye bye.
Bye
Bye bye.
Bye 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 bye.
Bye.
Bye bye.